सेलू शहरात 2 दिवसापासून ठराविक वेळेला पडणाऱ्या पावसाने बुधवार 17 जुलै रोजी मात्र हुलकावणी दिली आहे. या 2 दिवस झालेल्या पावसाने बसस्थानक परिसरात तुंबलेल्या नालीमुळे त्यातील सर्व घाण परिसरात पसरली होती. पावसाळा सुरू झाल्यानंतर अद्यापही दमदार पाऊस शहरासह तालुक्यात झाला नाही. मात्र सोमवार व मंगळवार या दोन्ही दिवशी आकाशात ढगाने दाटी करत दोन्ही दिवशी दुपारी 3:30 ते 4:30 या वेळात दमदार पाऊस झाला. या झालेल्या पावसाने शहरासह तालुक्यात हजेरी लावली होती. शेतातील मशागतीचे कामे आटोपल्यानंतर पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांना ठराविक वेळी दोन्ही दिवस झालेल्या या दमदार पावसाने चांगला दिलासा दिला. बुधवार 17 जुलै रोजी वातावरण ढगाळ असले तरी पाऊस मात्र रोजच्या वेळेला न पडल्यामुळे हुलकावणी दिली आहे. दरम्यान 2 दिवस झालेल्या दमदार पावसामुळे बसस्थानक परिसरात असलेल्या स्टेशन रोड ते जिंतूर नाका परिसरातील बसस्थानकजवळ तुंबलेल्या नालीमुळे आणि नालीवरील अतिक्रमणामुळे थेट नालीतील घाण पाणी रस्त्यावर आले. अशी दुर्गंधी असलेले घाण पाणी थोडासा पाऊस झाला की रस्त्यावर येते. त्याकडे मात्र मागील अनेक वर्षापासून संबंधिताकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे.